मी एकेरी बोलल्याचा राग दादांना नाही, त्यांच्या सहकाऱ्यांना आहे. दादांसाठी मी डोक्यात दगड खाल्ले, सुरेश धस. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक झाली आहे. या अटकेनंतर आता विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत अजित पवारांवर टीकास्त्र डागलं जात आहे आणि त्यात शनिवारी आमदार सुरेश धसांनी अजितदादा तेरा वादा क्या हुआ रे असा सवाल करत डिवचलं होतं. सुरेश धसांच्या या टीकेनंतर राष्ट्रवादी भडकली आहे. त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सुरेश धसांना आवर घालण्याची मागणी केली आहे. अजितदादांचा एकेरी उल्लेख केलेल्या प्रकरणी सुरेश धस यांनी माफी मागितली.
हे काय आहे, अजितदादांच्या बरोबर मी फार काळ काम केलेलं आहे, किमान 10 वर्षापर्यंत. एक नैतिक अधिकार म्हणून माझ्याकडनं अरेतुरेचा शब्द जायला नको होता. जरी गेला असला तरी मी त्याच्या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो आणि दादांना मला वाटतं त्याचा राग येणार नाही. दादांचे दुसरे जे सहकारी आहेत, कारण अजितदादांसाठी सुद्धा डोक्यात दगड वगैरे मी खाल्लेले आहेत, त्या अधिकार वाणीनं माझ्याकडनं तेवढा शब्द गेला असला तरी तो माझा मी परत घेतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.